बातमी या संदर्भातील. राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर मनसेनं खळखट्याक केलाय. हिंदी पुस्तकांची पानं जाळून पुस्तकं फाडली आहेत. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही. मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण हे आक्रमक झाले आहेत. राज ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेनंतर मनसेचा खळखट्याक पाहायला मिळाला.
आम्ही निषेध सरकारचा आम्ही करतोय आणि पूर्णपणे हा निषेध करून हे आम्ही या भाषिकाचं पहिलं शेवटचं बाण काढून निश्चितपणे विद्येला जाळायचं नाही याचे देखील आम्ही भान ठेवून आम्ही हा निषेध सरकारपर्यंत पोहोचवण्याकरता हे आम्ही जाळत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण
सेनेचा
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो.
आज शाळेला हे पहिलीपासून पुन्हा एकदा हिंदी ही भाषा सक्तीची किंबहुना हिंदी शिकवायची अशा पद्धतीचं त्या लोकांनी शिक्षण सुरू केलेलं आहे आणि याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिला विरोध करते आणि म्हणून ही हिंदीची पुस्तकं जी आमच्याकडे आले त्या पुस्तकं जाळत नाहीयेत, परंतु त्या पुस्तकाचा देखील मान ठेवून त्याचा नक्की ती पानं जी आहेत पुढची ती आम्ही जाळतोय आणि हा सरकारला निषेध, हा सरकारला जाहीरपणे आम्ही इशारा देतोय की कुठलाही दुकानदार ही पुस्तकं विकली जाणार नाहीत याची देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना काळजी घेईल.